रोल yes, राज्य शासनाच्या मालकीची हक्काची बहानंदा ही दूध डेअरी दूध एक शासकीय मोठी अशी ही संस्था या राज्य सरकारने एनडीडीबीला देऊन पुन्हा एकदा या सरकारने गुजरातच्या पुढे नतमस्तक झालेल्याचं दिसत आहे पुन्हा एकदा यांनी गुजरात पुढे नाक रगडल्याची परिस्थिती निर्माण केली आहे कारण असं आहे की मागे आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक उद्योग आता गुजरातमध्ये गेलेत आणि आता हे सुद्धा नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट यांना देऊन डेव्हलपमेंट बोर्डला देऊन याच्या मागे गुजरातच्या आनंद नावाच्या संस्थेला इनडायरेक्टली करार किंवा त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात या मुंबई शहरामध्ये दूध विक्री करायचा व्यवसाय सुरू करायचा असा इरादा दिसतोय मुळात विषय असा आहे की मुंबईमध्ये एक कोटी लिटर रोज दूध लागतो आणि राज्यभरातील विविध दूध संघाच्या माध्यमातून तो दूध इथे पुरवला जातो महानंदा डेअरी ठीक आहे नुकसान आहे लासमध्ये आहे या सगळ्या फायदा तोटा हे होत असतो सरकारने या संदर्भात किमान याला मदत करण्याची आवश्यकता होती आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही याला मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली होती परंतु गेली हे आत्ताचे दोन वर्ष आणि मागचे पाच वर्ष महानंदाकडे या सरकारनी पूर्णतः डोळेझार केलं आज जर एनबीडी एनडीडीच्या एनडी एन डीबीच्या माध्यमातून म्हणजे त्यांना दिली त्यांनी जर संघाकडून दूध खरेदी करता अमूलचा दूध जर खरेदी केला तर या राज्यातील शेतकऱ्याचं कमरड म्हणणार आहे असं मला दिसतय आणि म्हणून हे महानंदची जी काही लोकप्रियता होती तो एक ब्रँड होता तोही संपुष्टात आणणार आणि साधारणतः दोन हजार कोटीची इतकी प्राईम लँड आणि तिथे असलेली संपूर्ण मशिनरी प्लांट हा संपूर्ण त्यांना ताब्यात देण्याचं औचित्य काय हे कळायला मार्ग नाही सरकारचा उद्देश काही झाला असला तरी काही असला तरी या राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्याचा कमरडं मोडणारा निर्णय भविष्यात होऊ शकतो आणि हा दूध उत्पादक शेतकरी उद्या उद्ध्वस्तही होऊ शकतो ही, हो ही सर्व परिस्थिती या राज्यावर येऊ शकते कारण आत्ताच आपण सगळ्यांनी पाहिलं आहे की दुधाचे दर इतक्या मोठ्या प्रमाणात घसरले पाच रुपये लिटर अनुदान म्हणून घोषित केला गेला तो अद्याप दिला गेला नाही तो कागदावरच आहे आणि ते घोषणा करून त्याची पूर्तता होताना आत्ता आम्हाला दिसत नाही म्हणून एन डी टी चालविण्यासाठी हा जो प्रकल्प दिला गेला महानंदा याचा उद्देशच हा आहे की या पूर्ण सहकार क्षेत्रावर जे दूध संघ आहेत किंवा दूध किंवा कॉपरेटिव्ह सेक्टर आहे यांच्यावर अंकुशही आणता आणायचा त्यामागचा उद्देश आहे आणि गुजरातच्या उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याचा सुद्धा इरादा या माध्यमातून या निष्क्रिय सरकारचा दिसतो आहे म्हणून आमची मागणी आहे की तुम्ही हा केलेला करार रद्द करा महानंदाला आवश्यकता असेल तर दोन चारशे कोटी रुपये पुन्हा द्या आणि ही एक महानंदाचा ब्रांड आहे लोकांचा विश्वास आहे या ब्रांडवर एक कोटी लिटर रोज दूध या ठिकाणी लोकांना पुरवठा केला जातो त्यातील मोठा वाटा महानंदाचा अनेक वर्ष राहिला आहे आणि अशा स्थितीमध्ये आत्ता एक सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका पण पेंडिंग आहे की दूध खरेदी करायला साठी त्यांना त्याच्या एरिया ठरवून दिला आहे किंवा त्याच्या सीमा ठरवून दिलेल्या आहे कुठल्याही राज्याचं दूध कोणालाही खरेदी करता येत नाही त्याला परवानगीच घ्यावी लागते ती याचिका आत्ता पेंडिंग आहे पण त्याच्या पलीकडे जाऊन जर एन डी बीकडे ही संपूर्ण यंत्रणा दिली संपूर्ण मालमत्ता दिली तर उद्या त्यांना मात्र कुठलंही बंधन राहणार नाही ते गुजरातमधूनही दूध आणतील आणि इथे प्रोसेसिंग करून पॅकिंग करून विकतील आणि आमच्या शेतकऱ्यांचे पूर्वीच पडलेले जे दर आहेत दुधाचे त्यामुळे तो सापड संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मात्र नव्यानं पुन्हा संकट संकर उभं ठाकेल ही परिस्थिती या दुर्दैवी निर्णयामुळं होणार आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे आता आ, नतर, हो आता ते। कॅबिनेटमध्ये ते निर्णय झाला घोषणा झाली सप्लिमेंटरीमध्ये झाल्या पंचावन्न हजार कोटीच्या झाल्या पण तुम्ही वीस तारखेला अधिवेशन संपलं चौदा दिवस झाले एक दुधाचा शेतकरी किती दिवस तक धरेल इतका उशीर का लागतो ज्यावेळेस कॅबि अधिवेशन सुरू असतो त्यावेळी घोषणा केल्यानंतर त्यावेळेससुद्धा कॅबिनेट सुरू असतात त्या आठवड्याची कॅबिनेट होते तिथेच तो निर्णय का घेतला नाही इतका वेळ का बघितला वाट का बघितली बघायला लावली शेतकऱ्यांना म्हणजे संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झाल्यावर काय मदत देणार हा खरा प्रश्न येतो अजूनही मिळाला नाही आणि दुधाचे दर इतके घसरलेले आहेत अशा स्थितीमध्ये पुन्हा नव्याने संकट आहे जर उद्या अमूलचा दूध आला महाराष्ट्रात तर इथल्या दूध संघानी उत्पादकांनी दूध संघानी दूध उत्पादकांनी शेतकऱ्यांनी काय करायचं त्यांच्याकडे कोण बघणार हा खरा प्रश्न येतो असं हे गायकवाड घाई केली गडबड केली तर गायकवाडचं जे झालं तेच आता पुन्हा नव्यानं होईल शुक्रींचाही तसंच होणार गायकवाडचं झालं तेच गायकवाडांचा अहवाल आला टिकला कुठे कुठे तुम्ही सिद्ध करू शकलात म्हणून घाई गडबडीने निवडणुकीच्या नी तोंडावर हा निर्णय घ्यायचा पुन्हा मतं घ्यायची आणि मत घेऊन सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करायसाठी हा सगळा उद्योग चाललेला आहे पण काही ठोस आणि टिकेल असं यातून निष्पन्न होईल या सरकारच्या घिसाळगाईमुळे असं मला वाटत नाही नाही मला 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 एवढंच म्हणायचं आहे जरांगेचं आंदोलन झालं लाठीमार झाला लाठीचार झाला जरांगेच्या त्या लाठीचारनंतर जरांगे मराठा समाजाच्या पुढे एक मसिहा म्हणून उभे ठाकले त्यांना या सगळ्या घटनेमागे कोण आहे कशामुळे झालं का लाठीमार केला तुमचा उद्देश काय होता आता त्या जरांगीच्या माध्यमातून पाटलांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटला आहे त्याच्यापुढे जर सरकार घुटणे टेकत असेल तर सरकारची कमजोरीच आहे ती घटने टेकावं की नाही तर सरकारचा प्रयत्न आहे कारण तुम्ही त्याला आश्वासन दिला होता तुम्हाला द्यायचं नव्हतं किंवा द्यायचं होतं तर अभ्यासांती बोलायला पाहिजे होता वेग बोलून तुम्ही वेळ मारून का नेलात हा खरा प्रश्न उपस्थित होतो तुम्हाला जर हे सगळं टिकणारं आरक्षण द्यायचं होतं तर तुम्ही सांगायला पाहिजे होता एक वेळा मुदत दिली मुदत दुसऱ्यांना मुदतवाढ वाढवून दिली तिसऱ्यांदा आणि ते अल्टिमेट देत राहिलेत

वाटेल ते बोलायला भुकायला सोडून दिलं असणार आता हीच संस्कृती आम्ही आता या सरकारची चांगले संस्कार बघतोय काय उत्तम संस्कार महाराष्ट्राला देणारे मंत्री या सरकारने दिलेले आहेत एका आई वडिलांचे वर शिवे घाला घाण्या शिव्या घाला पोलिसांना म्हणा जनतेला हाणा हे ढोंगण फुटतपर्यंत हाणा म्हणजे ही मस्ती सत्तेची गर्मी निरंकुशपणा त्याच्यावर कोणाचंही निर अंकुश नाही आणि ही सगळी प्रवृत्ती मला वाटतं की गुंडाला लाजवेल गुंडही एकदा अशी भाषा वापरणार नाही तो आई बहिणीच्या शिवाय जाईल पण त्या खालच्या दरावर इतक्या खालच्या स्तरावर बोलेल किंवा जाहीर बोलेल माईकवर बोलेल तर मला वाटतं शिंदे फडणवीस आणि आता कुळ बारामतीकर या यांचे संस्कार कसे आहेत किंवा सरकारची मंत्र्या सरकारचे मंत्री कसे वागले तरी त्यांच्यावर यांचा अंकुश नाही हे आता सिद्ध झालं आहे अशा मंत्र्यांना तर एक मिनिटही ठेवायला नाही पाहिजेत ही भाषा अरेरावीची आणि मस्तीची तर आम्हाला तर वाटतं की अशांना अशा प्रवृत्तीच्या मंत्र्यांना लात घालून काढून घालाय हाकलायला पाहिजे ला, ला हानायला पाहिजेत ते कमी आहे हा शब्द त्याच्यापेक्षा अधिक बोललो असतो पण माझ्या संस्कृतीमध्ये ते बसत नाही होता राम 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 बहुजन होते राम क्षत्रिय होते हे मला माहित आहे क्षत्रिय लढणारे असतात राम हे क्षत्रिय होते हे राम काही आता मी बोलत नाही लढणारे होते आता धनुष्य होता तीर कमान होता आणि त्यावेळेस शिकार तर मात्र नक्की व्हायची आता मला त्याच्या पुढचं माहीत नाही ते कदाचित आवडणार नाही असं असे वादादित मुद्दे आत्ताच्या ह्याच्यात विकासाला सोडून हे अधिक होतात आता इकडे विकासच्या नावानं तुम्ही मतं मागू शकत नाही आणि धार्मिक भावना एवढ्या शिखरावर नेऊन ठेवल्या की त्याचा काही शब्द उलटा सुल्टा झाला की ते हाणायला मोकळे होतात आणि हे सगळी परिस्थिती राज्याच्या विकासासाठी किंवा देशाच्या विकासासाठी खरंतर राजकारणात धर्म धर्मात राजकारण हे असावं की नसावं याच्यावर खूप डिबेट झाले अलीकडे मात्र धर्मात ठासून टसून राजकारण आणलं जातं आहे आणि राजकारणात धर्म ठासून आणला जातोय प्रभू रामचंद्राच्या संदर्भात जे तुलसी रामायण वाचले असतील जे वाल्मिकी रामायण वाचले असतील त्यामध्ये अनेक उल्लेख आहेत आता बोलणं चूक आहे एवढाच त्याचा अर्थ आहे शिवडी शिवडीला पाचशे रुपये फोर व्हीलरला लाईट व्हेकलला पाचशे ना अडीचशे कमी केले जातात अडीचशे हां नाही नाही आता हे झाले ते शिवडी ते काय आपला नावाशिवा हा आता मोठ्या लोकांसाठीच आहे त्याच्यासाठी ते, ते, ते बांधायचा आणि पाट थुपटून घ्यायची आणि माणसं लोकांना लुटत राहायचा सगळ्या टोल नाक्यावर लुटत चालली आहे हा नवीन लोटी लुटीचा मार्ग आता नवीन बांधला गेला आहे सामान्य माणसाला भेटी धरण्यासाठी म्हणजे मोठ्या माणसांनी तिकडे त्या रस्त्याचा वापर करावा आणि गरिबानी किंवा सामान्य माणसांनी जाऊच नाही बसचा मला वाटते सोळाशे रुपये घेतले तर त्याचा बोजा प्रत्येक पॅसेंजरवर पन्नास रुपये पडणार आहे हे सगळं विकास आहे की जनतेला लुटीचा नवा धंदा आहे हा खरा प्रश्न या टोलवाढी लावलेल्या कराच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांची मजबुरी आहे ते सत्तारांना काही धक्का लागू देणार नाही त्यांना पूर्णतः मुख्यमंत्री वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि वाचवून ठेवतायत त्यांना तो मोरा फार महत्त्वाचा वाटतो आहे म्हणून त्याला ते पाठीशी घालत असावे पंधरा पंधरा वर्ष सत्ता असं गिरीश महाजन यांनी काही कायम का गिरीश महाजनांना सांगा की देशातील सत्ता गेली ईडीआय आणि सीबीआय बाजूला करा कोण कोणत्या पक्षात जातो हे तुम्हाला महिनाभरात कळेल एवढंच माझं त्यांना उत्तर आहे नाही नोटीस दिल्या नाही एकावन्न नग एक्कावन अंगणवाडी सेविकांना <स्तुर्णीजा>, काढून टाकलंय त्या अंगणवाडी सेविकांचे कुलूप तोडून तो त्या अंगणवाडीचा ताबा घेण्याचं कामही सुरू झालंय हा आदेशच सरकारने काढलेला आहे त्यांच्यावर कारणे दाखवा नोटीस सगळ्या अंगणवाडी सेविकांना देण्याचं काम सपाट्याने सुरू आहे काय आहे शांततेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना चर्चेला बोलवून मार्ग काढायला पाहिजेत तुम्हाला द्यायचा की नाही द्यायचा हा नंतरचा विषय आहे पण चर्चाच करायची नाही आणि हुकूमशाहासारखं वागायचं सत्तेची आंग, रग अंगात घेऊन वागायचं आणि त्या सर्व शांततेच्या मार्गाने आंदोलन करणं हा संविधानिक हक्क आहे तो हक्क कसा लावलू शकता आणि आंदोलन केलं म्हणून काढून टाकायची जर भूमिका असेल तर हिशेनिषेधार आहे आणि त्या बिचाऱ्या ग्रामीण भागामध्ये कोरोनासारख्या संकटामध्ये ग्रामीण भागात काम केले आत्ताही काम करत आहेत त्या लहान लहान मुलांचे आई स्वतःच्या लहान मुलाचं डोंगण लू देत नाही आधुनिक आधुनिकाच्या पण ती अंगणवाडी मदतनीस लहान लहान मुलांचं ढोंगण साफ करून देते घाण स्वच्छ करते इतकं ती काम करते आणि त्याला जर मानधन तुटपुंज मानधन आहे त्या सेविकेला तुटपुंजन मानधन आहे ते वाढवून देण्यासाठी तुम्हाला कष्ट का पडतात नाहीतरी तिजोरीची लूट चालली आहे आता तर जाली आ, दिल, दिल आ, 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 मला माहिती झाली की दीड कोटी साड्या हे सरकार वाटणार आहे आता यांना आणि ते प्रस्ताव त्यांच्याकडे गेलेला आहे वस्त्रोद्योग मला वाटतं विभागाकडे आणि त्यामध्ये बीपीएलच्या महिलांना निवडणुकीच्या तोंडावर साडी देऊन नाकर्तेपणा लपवण्यासाठी मतं मागण्याचा नवा धंदा महाराष्ट्रात आता लवकरच सुरू होत आहे तर असं काही चाललं आहे की लुटून तिजोरी साफ झाली लोक मतं देत नाहीत आणि एकामेकाचं त्रिकुटांचं सरकार रोज नवीन नवीन उद्योग या राज्यामध्ये करत आहेत म्हणजे राज्यात बखास करण्याचं काम सुरू आहे तर लोक उद्या हाणतील म्हणून किमान बहिणीला साडी तरी देऊन मतं मिळवता येईल का हा केविलवाना प्रयत्न आता तोही सुरू होत आहे म्हणून तुम्हाला सांगतोय की हे सगळे प्रोजेक्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये राज्य साफ करण्याचं सा काम सुरू झालं आहे आणि अशा स्थितीत यांना लोकांची मतं घेत असताना विकास सांगून होत नाही तर विकास म्हणजे शासन आपल्या दारीसारखे उपक्रम राबवावे लागतात केंद्र सरकारच्या त्या विकास संकल्प यात्रा करावी लागते आणि त्याला लोक विरोध करतात हे सगळी सांगायची काय तुम्ही केलं असतं तर दिसलं असतं केंद्राने नऊ वर्ष काही केलं नाही आणि त्यामुळे त्यांना आता प्रभू रामचंद्राच्या नावाने मतं मागायची पाळी आली आणि ह्यांना आता साडी वाटायची पाळी आली आहे उद्या साडी घालायची स्वतःला वेळ येऊ नये म्हणून महिलांना साडी देण्याचा केविल प्रयत्न करत आहे पेन्शन बिलाला लागू झाली आता काय कॅबिनेटच्या निर्णयाची मला माहिती नाही कॅबिनेटमध्ये कदाचित निर्णय झाला असेल तर आनंद आहे त्यांची खूप वर्षापासूनची दिवसापासूनची मागणी होती आता या कॅबिनेटमध्ये नेमका काय निर्णय झाला की ज्या जुन्या लोकांना जी पेन्शन मिळत होती तीच दोन हजार पाच पासून ज्या लोकांना नोकरीमध्ये सामावून घेतलं होतं किंवा नोकरीवर कार्यरत होती त्यांना ती पेन्शन जशी तशी लागू झाली काय ठोकस एक ठोक रक्कम देण्याचा निर्णय झाला आहे याची सगळी माहिती घेऊ पण त्यांना जर हे द्यायचा निर्णय झाला असेल तर मात्र निश्चित पेन्शनचा निर्णय हा चांगला निर्णय आहे आणि आम्ही त्याच्या मागे सातत्यानं लागून होतो त्या आमची बागली सातत्यानं होती राज्यभरामध्ये संपूर्ण ज्या जे आंदोलन उभं झालं होतं त्या आंदोलनाच्या पाठीमागे विरोधक म्हणून एक सशक्तपणे आम्ही उभे होतो आणि त्यांना त्या सर्व कर्मचाऱ्यांचं यश आहे आणि मी तेही मानतो की विरोधकांचंही यश आहे

अब ओबीसीओ को मंदिर में रखकर पूजा जा रहा है तो हमें बहुत इसे खुशी और आनंद और यह भगवान थे हमारे हमारे भगवान को सब पूरा मानता है हिंदुस्तान, तो इससे बड़ी खुशी की बात क्या हो सकती है सवाल यही आता है कि वो मांस खाते क्या नहीं खाते थे इसके बारे में मेरी स्टडी नहीं है पर आप तुलसी रामायण छोड़कर आप अगर वाल्मीकि रामायण पढ़ोगे तो आपको उसका उत्तर मिल जाएगा और ये बवाल करने वालों ने वाल्मीकि रामायण पढ़ना चाहिए तो जितेंद्र सर का सवाल का उत्तर वो कभी दे पाएंगे लोकसभा के इलेक्शन आ रहे हैं जहाँ पे इंडिया अलायंस के ऊपर अभी फिलहाल कांग्रेस के ऊपर बहुत सारी बातें सा, जहाँ पे कांग्रेस जो है तो कांग्रेस तो अभी तक कोई कॉपरेट नहीं कर रहा है इंडिया अलायंस में ये बात अभी सामने आई बिल्कुल ये सब झूठ है इंडिया अलायंस में जितने भी अलायंस पार्टनर है उनके साथ में चर्चा हमारी जारी है आज भी हमारी पार्टी की हाईकमान की मीटिंग शुरू है किन किन पार्टियों को साथ में लेना है और कौन पार्टी साथ में आना चाहती है उसके बारे में भी चर्चा चल रही है विशेष रूप से ये जो आज की एक तानाशाही सरकार है उसके खिलाफ में जो जो भी पार्टी खड़ी है वो सब पार्टियों को साथ में लाने का हमारा प्रयास है हम लाने की कोशिश कर रहे हैं और उनके साथ में हम तालमेल करके आगे का चुनाव लड़ेंगे मुझे इसमें कोई दिक्कत नहीं आती शीर्ष को लेकर ये सब मीडिया में जो चल रहा है ये सब गलत है झूठ है सच्चाई ये है कि अभी चर्चा की फेरी शुरू हो चुकी है और ये दो चार पांच ये चर्चा का ये चलते रहेगा इसके बाद में हम लोग अंतिम डिसीजन तक आएंगे और मुझे नहीं लगता कि कोई दिक्कत होगी अब लोग हमारा क्या होगा इससे महायुति का क्या होगा जो बड़े आ, कालर टाइट करके गए थे तो उनका कालर निकाल कर उनको हाफ बंडी कब पहननी पड़ेगी वही हम लोग देख रहे हैं उनके हिस्से में क्या आएगा अब जो बड़े बैठकर हो सकता है कि उनको आ, बड़े बड़ी गाड़ियों में बिठा कर ले गए आते वक्त उनकी ये स्थिति ना हो कि गाड़ी के टायर फटा हो और खुद को ही धक्का मारते हुए गाड़ी को निकालना पड़े सर कांग्रेस नेशनल पार्टी है जहाँ पे जिसका स्प्लिट नहीं हुआ है तो 2024 के लोकसभा इलेक्शंस में कांग्रेस का विजन क्या है महाराष्ट्र में उन कितने सीट्स तक वो अपना देखते हैं कि इतनी सीट्स वो लेके आ सकती है इतने सीट्स आप डिमांड कर सकते हैं नहीं देखिए महाराष्ट्र में तो पूरा माहौल जो है महाविकास आगाड़ी के फेवर में सर्वे भी दिख रहे हम सर्वे पे भी ज्यादा हंड्रेड विश्वास करके नहीं चल रहे हम खुद भी लोगों में जाकर हमारे भी खुद के एजेंसियां काम कर रही है हम कभी कम से कम 40 सीटें हमारी महाविकास आघाड़ी महाराष्ट्र से जीतेगी ये पूरा प्लानिंग है हम सबको लेकर चलेंगे चाहे सीपीएम हो प्रकाश आम्बेडकर साहब की वंचित आघाड़ी हो शिवसेना हो उधो जी की पवार साहब के राष्ट्रवादी हो और हमारी और और कोई आने वाले हम उनसे भी बात कर रहे हैं सबसे मिलकर चाहे हमारे नेता राहुल जी का स्पष्ट रूप से कहना है कि जो भी अलायंस में पार्टनर आना चाहते जिनके कैपेसिटी जो है दो पांच परसेंट के चार परसेंट ओड की सबको लेकर एक ताकत से वोट बांधने का काम करो ऐसा उनका निर्देश भी मिला है और उस दिशा में हम लोग काम कर रहे हैं ये जात नहीं होती है लड़ने वालों को क्षत्रिय कहते हैं आपको थोड़ा सा दुरुस्त में करता हूँ नहीं देखो उच्चा वर्णीय तो नहीं थे हम लोग हम लोग उनको ओबीसी मानते हैं चलो असे कोणाची ताकद कमी कोणाची ताकद जास्त यामध्ये तुम्ही आम्हाला गुरुपुरून ठेवू नका आम्ही मेरिटवर निवडणूक करू मेरिटवर आमची शेअर शीट शेर शेअरिंग होईल आणि मेरिटवर आमचं वाटप होईल आणि आम्ही मेरिटवरच जिंकून येऊ सगळ्या दृष्टीनं आम्ही मेरिट बघू आणि मेरिटवरच राहू एवढा तुम्हाला विश्वास आहे थँक्यू चाळीस जागा किमान अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा जिंकण्याचा आमचा निर्धार आहे आणि ते आम्ही यावेळेस आम्हाला तशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात आहे कोणत्याही माणसाला हे फाडोफोडीचं राजकारण पक्ष फोडाफोडी करून सत्ता मिळवणं आणि सत्तेतून मलिदा खाणं हे कोणत्याही माणसाला पचत नाहीये कोणत्याही माणसाला हे आवडत नाहीये महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील माणूस या तिघाडीचा बदला घेण्यासाठी हातात मतदान रुपी शस्त्र घेऊन उभा आहे आणि त्या योग्य वेळेस या रावणांचा लक्ष करून यांना संपवल्याशिवाय राहणार नाही